छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या वतीनं 19 जून रोजी जागतिक सिकल सेल दिवस साजरा करण्यात आला. महानगरपालिकेच्या 40 आरोग्य केंद्र या ठिकाणी सिकल सेल या आजाराबद्दल लक्षणे आणि जनजागृती तसेच माहिती देखील देण्यात आली आहे. महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या मार्गदर्शनाखाली आणि वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर पारस मंडलेचा यांच्या अध्यक्षतेखाली तसेच सहाय्यक वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर अर्चना राणे यांच्या अधिपत्याखाली महानगरपालिकेच्या 40 आरोग्य केंद्र या ठिकाणी सिकल सेल या आजाराबद्दल लक्षणे आणि जनजागृती तसेच माहिती देण्यात आली आहे. सिकल सेल हा अनुवंशिक आजार असून लहान मुलांमध्ये मोठ्या प्रमाणावर हा आजार आढळून येतो. वेळेस उपचाराने या आजारावर नियंत्रण मिळवता येते. यासाठी याची माहिती आणि जनजागृती महानगरपालिका आरोग्य विभागाच्या वतीनं करण्यात आली आहे. जानेवारी 2024 ते जून 2024 पर्यंत 10,283 रुग्णांची सिकल सेल तपासणी करण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या सर्व आरोग्य केंद्रांमध्ये सिकल सेल तपासणी मोफत करण्यात येत असून गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन आरोग्य विभागाच्या वतीनं करण्यात आलं असल्याची माहिती कार्यक्रम अधिकारी डॉक्टर फरहीन फातेमा आणि सूक्ष्मजीवशास्त्रज्ञ रवी शेळके यांनी केलंय.